श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेतील एक दिवस आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीया दिवशी अक्षय तृतीया असते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त समजला जातो. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशदपणे सांगितलेले आहे. जैन धर्मामध्येही या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशेष आहे. या दिवसाला आखाजी तीज असे देखील म्हटलं जातं. या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नरनारायण या जोडप्याची जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती, हयग्रीव जयंती असते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्यांचेच लेखनिक म्हणून गणपतींनी काम केले अशी व्याख्यायिका आपल्याला प्रचलित आहे. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे. सर्व हिंदू तो मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हिंदू धर्मासोबतच अक्षय तृतीयेचा दिवस मी सांगितल्याप्रमाणे जैन धर्मामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. खास तीच अनेक हिंदू श्रद्धा आहेत, पण जण याचा संबंध भगवान विष्णूंच्या जन्माशी जोडतात. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. तर या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णूंनी परशुरामाचा अवतार घेतला होता. तर बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि माता लक्ष्मीबरोबरच या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. तर ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश एक भरला जातो. तर याच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की हा अक्षय कलश आपल्याला कशा पद्धतीने भरायचा आहे, तो कधी भरायचा आणि तो कलश कोणी भरावा, यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती राहते आणि हा जो कलश आहे तर तो वर्षातून फक्त आपल्याला एकदाच भरता येतो. तर असा हा कलश आपल्याला आपल्या घरामध्ये भरायचा आहे. आता अक्षय तृतीयेची जी माहिती आहे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे की अक्षय तृतीया आपण का साजरी करत असतो, की अक्षय तृतीयामध्ये बघा जे काही आपण पुण्य करू तर ते कधी क्षय होत नाही, जे काही आपण दानधर्म करू ते कधीही क्षय होत नाही. त्यामुळे अक्षय तृतीया हा जो सण आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी दानाला विशेष महत्त्व असतं, स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व असतं. या दिवशी सोने चांदी खरेदीला विशेष महत्त्व असतं. सोने चांदी तर प्रत्येकजण खरेदी करू शकत नाही, त्यामुळे दुसऱ्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपण खरेदी करू शकतो. या कोणकोणत्या वस्तू आहेत त्याचाही व्हिडिओ एक चॅनलवरती आहे, तोही आवर्जून जाऊन चेक करा.
त्यानंतर बघा या दिवशी आपण भूमिपूजन करू शकतो. जर या दिवशी लग्न करायचे असेल तर मुहूर्त बघण्याची सुद्धा गरज नसते आपल्याला. या दिवशी न मुहूर्त बघता आपण एखादं लग्नसुद्धा कोणाचा जर आपल्याला करायचं असेल तर ते करू शकतो. जमीन खरेदीला, गाडी खरेदीला विशेष मुहूर्त या दिवशी असतो. त्यामुळे जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. असं म्हणतात की या दिवशी केलेली खरेदीमध्ये तिळा तिळाने वाढ होत जाते आणि कधीही ते जी वस्तू आहे तर ती कधी क्षयाला जात नाही, नेहमी अक्षय आपल्यासोबत राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आता बघा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करायचं आहे. सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे, आपली आंघोळ वगैरे करून घ्यायचं आहे, परमेश्वराचं ध्यान करायचं आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, बाहेर रांगोळी काढायची आहे, त्यानंतर उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सकाळी साडेपाच ते साडेबारा या दरम्यानमध्ये अक्षय तृतीयाचं जे पूजन मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याचाही व्हिडिओ आहे चॅनलवरती, ते पूजन कशा पद्धतीने करायचं तर त्या पद्धतीने तुम्ही पूजन करायचं आहे आणि तिथे आपल्याला अक्षय कलश मांडायचा आहे. आता तुम्हाला पूजन करायचं नसेल तरीही तुम्ही फक्त अक्षय कलश हा जो आहे तर तो तुमच्या देवघरामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. तर आता हा अक्षय कलश कसा भरायचा याबद्दलची आता माहिती घेऊया. आता हा अक्षय कलश कोणत्या वेळेमध्ये भरायचा हे प्रथम सांगते. हा कलश तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये सकाळी साडेपाच वाजल्यापासनं ते जो शुभ मुहूर्त आहे साडे अकरा वाजेपर्यंतचा, तर या साडेपाच ते साडे अकरा सकाळी, तर या कालावधीमध्ये तुम्हाला हा अक्षय कलश जो आहे तर तो भरायचा आहे. आता अक्षय कलश भरण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर यासाठी तुम्हाला एक मातीचा जे कलश असतो तर तो तुम्ही घ्या. मातीचा नसेल घ्यायचा तर आपल्या तांब्याचा जो तांब्या असतो बघा तर तो घ्यायचा आहे. तो स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती स्वास्तिक काढायचं आहे, त्या स्वास्तिकचं पूजन करायचं आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहे. पूर्ण फूल भरून हा जो कलश आहे तर त्याचे तुम्हाला तांदूळ भरायचे आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवरच्या खाली म्हणजे प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यामध्ये तुम्हाला तो कलश ठेवायचा आहे. आणि त्या कलशामध्ये तांदूळ भरले की त्यानंतर त्या कलशावरती तुम्हाला थोडंसं सोनं ठेवायचं आहे. तुमच्याकडे किंचित किनभर जरी सोनं असेल तर ते सोनं त्यावरती ठेवायचं आहे. आणि तुम्हाला त्याच्यावरती अकरा एक रुपयाचे जे नाणे असतात बघा, एक रुपयाचे नाणे, तर ते अकरा एक रुपयाचे नाणे तुम्हाला त्या कलशावरती ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या कलशाचा धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला त्याचं पूजन करायचं आहे. आता हा कलश पूर्ण दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे ज्या ठिकाणी आपण अक्षय तृतीयेचं पूजन केलेलं आहे तिथे. त्यानंतर ज्यावेळेस संध्याकाळ होणार आहे, संध्याकाळच्या वेळेस त्यातले जे नाणे आणि सोनं आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि त्यातले जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जाऊन ते दान करायचे आहे. कोणत्याही मंदिरात तुम्ही करू शकता. तुमच्या आजूबाजूला छोटं मोठं कोणतंही मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला तिथे दान करायचे आहे. डायरेक्टली तुम्ही जो तांब्या आहे तो तांब्याच डायरेक्टली दान केला तर याच्यासारखं पुण्य हे तुम्हाला दुसरं भेटणारच नाही, हे लक्षात ठेवा. शक्य झालं तर डायरेक्ट तुम्ही तांब्यासुद्धा दान करू शकता, पण नाही तुम्हाला तांब्या दान करायचा तर त्यातले जे तांदूळ आहे तर ते काढून घ्यायचे आणि ते तांदूळ तुम्ही दान करायचे आहे. तर याला अक्षय कलश म्हणतात. अक्षय कलशाचं दान केल्यामुळे अखंड अक्षय लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होते. या दिवशी लक्ष्मी पूजन करायचं असतं, विष्णू पूजन करायचं असतं, लक्ष्मी नारायणाचं सोबत या दिवशी पूजन करायचं असतं. आता हे पूजन कोणी करायचं आहे तर जी सुवासीन महिला आहे तर तिने ह्या अक्षय कलशाचं पूजन करायचं आहे आणि त्याचबरोबर हा अक्षय कलश भरायचा आहे. घरातील पुरुषांना जर भरायचं असेल ते तर ते सुद्धा भरू शकता. एका घरामध्ये एकच अक्षय कलश आपल्याला भरायचा असतो. तर हा अक्षय कलश जर आपण भरला तर याचं पुण्य हे आपलं नेहमी आपल्यासोबत अक्षय राहतं. आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते हे अक्षय कलश दूर करत असतं. इतकं ह्या कलशाला महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने हा जो कलश आहे तर तो भरा. अखंड लक्ष्मी आपल्याकडे नांदते. लक्ष्मीला खूप प्रिय आहे अक्षय कलश. जो कोणी अक्षय कलश अक्षय तृतीयेच्या दिवशी भरतो त्याच्या घरावरती माता लक्ष्मी सदैव निवास करत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा अक्षय कलश आवर्जून भरा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.